कारण यांना संवेदना तर कधीच मेलेले आहेत, नेरडावले पण सुद्धा कमी पडते, यांना दगड सुद्धा म्हणजे दगडाला सुद्धा पाझर फुटू शकतो पण यांना फुटत नाहीये. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. एक तर या लोकांना खरं उपमुख्यमंत्री म्हणता कामा नये, कारण तर संविधानात तशी तरतूद नाहीये. म्हणून राज्याचे अर्थमंत्री जे बोलले त्याच त्यांनीच सांगितले की निवडणुकीच्या आधी आम्ही हा आम्हाला हे बोलावं लागतं. मग आता लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे की बाबा तुम्ही जे बोलला होतात म्हणून ठीक आहे, आपण मतचोरी या विषयावरती येतोय, पण जर का असं धरून चाललो की त्यांना लोकांनी खरंच मतं दिली असतील तर आता त्या मतांना तुम्ही जागा ना, आता तर कर्जमुक्त करायलाच पाहिजे. बरं, तीस जून हा कोणता मुहूर्त आहे? कोणतं पंचांग पाहिलं आमच्या मुख्यमंत्र्यांनी? आणि जूनमध्ये जर कर्जमाफी होणार असेल तर मग आत्तापासून शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते फेडले नाहीत तर त्याचे सकट त्यांनी माफ केलं पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे.